नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. खास तुमच्याकरता एक माहिती घेऊन आलो आहे. पूजा हवन करण्याकरता जी अतिशय महत्त्वाची माहिती आहे ते सांगणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे जे आहे ते रानतीळ आहे आणि हे जे आहे ते रानतीळ आहे मित्रांनो. हे हातातला माझ्या उपसून घेतलेला आहे तुम्हाला क्लिअर दाखवण्यासाठी. तर मित्रांनो बघून घ्या. तर मित्रांनो ह्याची माहिती देण्याचं कारण असं आहे, अतिशय महत्त्वाचा तीळ असतो, पूजा हवन करण्याकरता लागणारा ही तीळ आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तीळ कोणते निघतात ते सांगणार आहे. पांढरे तीळ निघत नसतात मित्रांनो, काळे तीळ अतिशय महत्त्वाचे असतात पूजेला त्या होमाच्या, तर होमामध्ये टाकतात मित्रांनो, त्याकरता माहिती सांगत आहे. तर मित्रांनो आपल्याला जर पूजेला ही जर काळे तीळ भेटले तर शंभर टक्के आपली पूजा सफल झाली अशी समजायचे मित्रांनो. कारण तर तुरळक ठिकाणी ही काळे तीळ भेटतात मित्रांनो. काळे तीळ भेटले तरी रान तीळ काळा भेटत नाही मित्रांनो. कारण तर ह्याला असं शेतीमध्येच हुडकावं लागतो मित्रांनो आणि हे निदर्शनात येत नसतं मित्रांनो. कारण तर हे निदर्शनात हे आता त्याला बुडून गे चालल्यात अशा रान वनस्पत्या मित्रांनो. कारण तर ह्याचा महाग तणनाशक हे अशा फवारण्या केल्यामुळं ह्या अशा वनस्पत्या बुडून चालल्यात मित्रांनो. कारण तर आपल्याला जे अशाच जी गरजवंत वस्तू आहेत ते मी व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखविणार आहे मित्रांनो. कारण तर ही जी माहिती आहे ती पूर्वीपासून करीत आलेली माहिती आहे, मी आजकालची माहिती सांगत नाही मित्रांनो. कारण तर ही माहिती जुन्याच आहेत मित्रांनो आणि मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं मार्गदर्शन करीत आहे. तर मित्रांनो आपल्याला जे लहान लेकराला शांती जी होतात मित्रांनो, शांतीला देखील अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. ही जर तिळं का शांतीच्या होमामध्ये जर टाकले तर शंभर टक्के लेकराची शांती कमी होऊन जाते, त्याकरता माहिती देत आहे. तर अशाच मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो आपल्यासाठी. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.